भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला सातवा स्कंद. सातव्या स्कंदातील अध्याय सहावा. सहाव्या अध्यायामध्ये आपण प्रल्हादाचा असुर बालकांना उपदेश पाहणार आहोत. प्रल्हाद म्हणाला, या जगात मनुष्य जन्म अत्यंत दुर्बल आहे. तो परम परमात्म्याची प्राप्ती करून देणारा, परंतु केव्हाही नाहीसा होणारा आहे. म्हणून शहाण्याने लहानपणीच भगवंत भगवंताची प्राप्ती करून देणाऱ्या साधनांचे अनुष्ठान केले पाहिजे. या मनुष्य जन्मात भगवंताच्या चरणांना शरण जाणे एवढीच जीवनाची सुफल सफलता आहे. कारण भगवंत सर्व प्राण्यांचे स्वामी, सहृदय, प्रियतम आणि आत्मा आहेत. बंधूंनो, जसे कोणताही प्रयत्न न करता देव देवांमुळे दुःख भोगावे लागते दैवांमुळे दुःख भोगावे लागते, त्याचप्रमाणे इंद्रियांचे सुख जीव कोणत्याही योनीत असला तरी त्याला मिळतेच. म्हणून सांसारिक सुखासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही, कारण असे करणे म्हणजे आयुष्य आणि शक्ती व्यर्थ खर्च करणे होय. शिवाय त्यामुळे त्याला भगवंताच्या कल्याणस्वरूप चरणकमलांची प्राप्ती होत नाही. म्हणून त्याच्या डोक्यावर अनेक प्रकारची भय स्वार झाले आहेत. असे हे शरीर जोपर्यंत मृत्यूच्या मुखात जात नाही तोपर्यंत तोपर्यंतच बुद्धिमान पुरुषाने आपल्या कल्याणासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मनुष्याचे आयुष्य शंभर वर्षाचे आहे. ज्या ज्याने आपल्या इंद्रियांना वश केले नाही त्याचे अर्धे आयुष्य व्यर्थ निघून जाते, कारण तो रात्रीच्या वेळी गाढ अज्ञानाने ग्रस्त होऊन झोपलेला असतो. बालपणी त्याला ज्ञान नसते. कुमारावस्था खेळण्यात जाते. अशा स्थितीत वीस वर्ष निघून जातात. जेव्हा म्हातारपण शरीराला ग्रासते तेव्हा शेवटच्या वीस वर्षात काही करण्या करण्याची अंगात शक्ती उरत नाही. काहीही पूर्ण न होणाऱ्या मोठमोठ्या इच्छा आणि जबरदस्त मोह यामध्ये घरादाराची आसक्ती असलेल्या बेसावध जीवांचे उरलेले उरले सुरलेले आयुष्यही निघून जाते. ज्याला इंद्रिये वश नाहीत असा कोणता पुरुष घरादारात आसक्त राहून माया ममतेच्या मजबूत पाशात अडकलेल्या स्वतःला सोडवू शकेल? ज्याचा ज्याचा चोर, सेवक तसेच व्यापारी आपल्या अत्यंत प्रिय अशा प्राणांची सुद्धा बाजी लावून संग्रह करतात आणि म्हणून जे त्यांना प्राणापेक्षाही अधिक हवेसे वाटते त्या धनाचा लोभ कोणाला वा सोडवेल? जो आपल्या प्रेमळ पत्नीशी एकांतात सहवास, तिच्या प्रेमळ गोष्टी आणि गोड सल्ल्याला भुलला, बाहु बाहुबंध आणि मित्रांच्या स्नेहपाशात बांधला गेला आणि लहान मुलांच्या बोबड्या बोलण्यात रमला तो हे सर्व कसे सोडवू शकेल? जो आपापल्या आपापल्या सासरी गेलेल्या प्रिय कन्या, मुले, भाऊ बहीण आणि असहाय्य मातापिता, अत्यंत सुंदर सुंदर बा बहुमूल्य सामग्रींनी सजविलेली घरे, उपजीविकेची वंशपरंपरागत साधने तसेच गुरेढोरे आणि सेवकांचे नेहमी स्मरण करण्यात रमलेले जीव त्यांना कसा सोडवू शकेल?
जो जन जननेंद्रिय आणि रसेंद्रिय यांपासून मिळणाऱ्या सुखांनाच सर्वस्व मानून बसला आहे, त्याच्या भोगवासना कधी तृप्त होत नाहीत. जो लोभाने कर कर लोभाने कर्मेच कर्मे कर करता करता रेशमाच्या किड्याप्रमाणे स्वतःला बंधनात अडकून घेत आहे आणि ज्याच्या मोहाला कोणीही सीम कोणतीही सीमा नाही, तो त्याच्यापासून कसा विरक्त होऊ शकेल आणि त्याचा वि त्याग करील? हे माझे कुटुंब आहे या भावनेत तो इतका रममाण होतो की त्याचे पालनपोषण करण्यासाठी आपले अमूल्य आयुष्य वाया घालवितो आणि आपल्या जीवनाचा खरा उद्देश सोडून दिल्याने दिल्याचे त्या वेड्याला भान राहत नाही. शिवाय या कामामुळे त्याला सर्वत्र त्रिविध ताप जाळीत असतात. असे असूनही त्याला वैराग्य उत्पन्न होत नाही. कुटुंबियांची काळजी काळजी वाहणाऱ्या त्याचे मन धनाच्या चिंतनात नेहमी गढलेले असते आणि दुसऱ्यांचे धन चोरण्यात असणाऱ्या लौलिक लौकिक पारलौकिक दोषांनी दोषांची जाणीव असूनही आपल्या इच्छा काबूत न ठेवल्याकारणाने इंद्रियभोगांच्या लालसेने तो चोऱ्याही करू लागतो. बंधूंनो, अशा प्रकारे जो आपल्या कुटुंबियाच्या पालनपोषणातच व्यग्र असतो तो विद्वान असला तरी त्याला भगवत प्रा भगवत प्राप्ती होऊ शकत नाही. कारण आपला परका हा भेद त्याचे ठिकाणी राहिल्याने त्याला सुद्धा अज्ञानी लोकांप्रमाणेच तामसी गती प्राप्त होते. जो स्त्रियांच्या मनोरंजनाचे साधन होऊन तिचे खेळणे होऊन राहिला आहे आणि ज्याने आपल्या पायात संतानरूप संतानरूपी बेडी अडकून घेतली आहे, तो बिचारा कोणी का असेना व कोठे का असेना कोणत्याही प्रकारे आपला उद्धार करून घेऊ शकत नाही. म्हणून बंधूंनो, विषयासक्त दैत्या दैत्याच्या संगतीपासून तुम्ही लांब राहा आणि आदिदैव भगवान नारायणांना शरण जा. कारण ज्यांनी संसाराची आसक्ती सोडली आहे त्या महात्म्यांचा तोच परमप्रिय मोक्ष आहे. दैत्यपुत्रांनो, भगवंतांना प्रसन्न करून घेण्यासाठी फार मोठे प्रयत्न करावे लागत नाहीत, कारण ते समस्त प्राण्यांचे आत्मा आहेत आणि सगळीकडे सत्तेच्या स्वरूपात स्वयंसिद्ध वस्तू आहेत. ब्रह्मदेवापासून गवताच्या काडीपर्यंत लहान मोठे सर्व प्राणी, पंचमहाभूतांनी बनविलेल्या वस्तू, पंचमहाभूते, सूक्ष्म तन्मात्रा, महतत्व, तिन्ही गुण आणि गुणांची साम्यावस्था असलेली प्रकृती या सर्वांमध्ये एकच अविनाशी परमात्मा विराजमान आहे. तेच अंतर्यामी दृष् दृष्टंता दृष्ट्यांच्या रूपात आहेत आणि तेच दृश्य जगाच्या रूपांमध्ये सुद्धा आहेत. सर्वथा अनिर्वचनीय आणि विकल्परहित असून त्यांना दृष्टा आणि दृश्य व्याप्त आणि व्यापक मानले जाते. हे कव केवळ स्वरूप, अनुभव स्वरूप, आनंद स्वरूप एकमात्र परमेश्वरच आहेत. गुणमय सृष्टी निर्माण करणाऱ्या मायेमुळे त्यांचे स्वरूप लपून राहिले आहे. ती दूर होताच त्यांचे त्याचे दर्शन होते. म्हणून तुम्ही आपला आसुरी स्वभाव सोडून सर्व प्राण्यांवर दया करा, प्रेमाने त्यांचे भले करा. यानेच भगवंत प्रसन्न होतील. आदिनारायण अनंत भगवान प्रसन्न झाल्यावर मिळणार नाही आदिनारायण अनंत भगवान प्रसन्न झाल्यावर मिळणार नाही अशी कोणती वस्तू आहे? लोक आणि परलोकासाठी ज्या धर्म, अर्थ इत्यादींची आवश्यकता सांगितली जाते ते तर गुणांच्या परिणामानुसार प्रयत्न न करताही आपोआप मिळणारे आहेत. आपण जर श्री श्री भगवंतांच्या चरणामृताचे सेवन करू लागलो आणि त्यांच्या नामगुणांचे कीर्तन करू लागलो तर त्या आपल्याला मोक्षाची तरी काय आवश्यकता आहे? तसे पाहिले तर धर्म, अर्थ आणि काम हे पुरुषार्थ, विद्या, आत्मविद्या, कर्मकांड, न्याय, दंडनीती आणि उपजीविकेची विविध साधने हे सर्व वेदांचे प्रतिपाद्य विषय आहेत. परंतु ते जर आपले परम हित करणाऱ्या श्रीहरींना समर्पण होण्यास होण्यात सहाय्यक असतील तर तरच मी ते सार्थक मानतो. हे निर्मळ ज्ञान आणि अतिशय दुर् निर्मळ ज्ञान आणि अतिशय दुर्लभ आहे. नरनारायणांनी नारदांना याचा उपदेश केला होता आणि हे ज्ञान भगवंताच्या अनन्य प्रेमी आणि निष्काम भक्तांच्या चरणकमलांच्या धुळीने न्यायलेल्या माणसांनाच प्राप्त होते. हे विज्ञान विज्ञान विज्ञानासहित ज्ञान विशुद्ध भगवत धर्म होय. भगवंताचे दर्शन करून देणाऱ्या देवर्षी नारदांच्या तोंडून हे मी पूर्वी ऐकले होते. दैत्यपुत्र म्हणाले, प्रल्हादा, या दोन गुरु गुरुपुत्रांशिवाय आणखी कोणत्याही गुरूंना तू किंवा आम्ही जाणत नाही. हेच हेच आपणा सर्व मुलांना शिकविणारे आहेत. तू अजून लहान असून राजमहालात आईजवळ राहतोस, म्हणून तू नारदांना भेटलास हे अशक्य वाटते. यावर आमचा विश्वास बसेल अशी एखादी गोष्ट असेल तर ती सांगून आमच्या शंकेचे निरसन कर. अध्याय सहावा समाप्त.